नाशिककरांच्या जिभेची हौस मौज पूर्ण करण्यासाठी नव्याने नाशिककरांच्या सेवेत सिरीन यार्ड हा कॅफे सज्ज झाला आहे. नुकतंच कॉलेज रोड येवलेकर मळा येथे सिरीन यार्ड या कॅफेचं मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. संचालक शिवम पाटील, मयूर दामले आणि समस्त बागुल आणि पाटील परिवार नाशिककरांसाठी सिरीन यार्ड हा कॅफे घेऊन आले आहे. यावेळी उपमहापौर भिकुबाई बागुल, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा सुनील बागुल, आमदार दिलीप बनकर, नारायण ॲटोचे समीर मांदेकर, श्रमिक सेना अध्यक्ष अजय बागुल आदी उपस्थित होते. यावेळी उपमहापौर भिकुबाई बागुल यांच्या शुभ हस्ते फीत कापून कॅफेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नव्याने सुरू झालेल्या सिरीन यार्ड कॅफेमध्ये आपल्याला अस्सल स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद मिळणार आहे. सुसज्ज असलेल्या सिरीन यार्डमध्ये नैसर्गिक वातावरणात आपल्याला वैविध्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. आकर्षक बैठक व्यवस्था, सुसज्ज कॅफे, प्रसन्न वातावरण असलेल्या या कॅफेमध्ये छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी, वाढदिवस समारंभासाठी, पार्टीसाठी हॉल सुद्धा उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच तत्पर सेवेसाठी उत्कृष्ट कर्मचारी देखील सिरीन यार्डमध्ये आहे. यावेळी आलेल्या पाहुण्यांनी कॅफेची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर उपमहापौर भिकुबाई बागुल आणि प्रदेश उपाध्यक्ष भाजप सुनील बागुल यांनी कॅफेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
हॉटेलला शुभेच्छा देते मी. या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे मला बोलवलं, माझा सन्मान केला, याबद्दल मी आभारी आहे. हॉटेल जोरात चांगली चालली पाहिजे, चालो असा मी आशीर्वाद देते.
आज आमचे बंधू राजेंद्र पाटील त्यांचे चिरंजीव यांनी आज सिरीन यार्ड या नावाने कॉलेज रोड येवलेकर माळा या ठिकाणी हॉटेल टाकलेलं आहे आणि त्या हॉटेलचं उद्घाटन आमची मातोश्री भिकूबाई किसनराव बागुल उपमहापौर यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. मला वाटतं एवढं प्रशस्त जागा कॉलेज रोड ह्या परिसरामध्ये कुठेच नाही आणि ती जागा आमचे बंधू पाटील साहेबांना मिळालेली आहे. त्यामुळे एवढी प्रशस्त जागा, बसण्याची मोठी सोय या ठिकाणी, पार्टीसुद्धा मोठी पार्टी, लग्न लग्नाची एंगेजमेंट, साखरपुडा अशा मोठमोठे कार्यक्रमसुद्धा राबवता येतील एवढी मोठी ही जागा असल्याने निश्चितच या हॉटेलला चांगलं यश, कीर्ती, भरभराटी मिळेल आणि त्यांचं क्वालिटी ही अतिशय चांगलं असल्यामुळे सिरीन यार्ड हे नाव काही दिवसामध्ये नाशिक शहरामध्ये चांगल्या नावारूपाला रूपांतर येईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
तसेच उपस्थित मान्यवर संजय बागुल आणि विनोद डेंगळे यांनी शुभेच्छा दिल्या.
जागा मोठी आहे, पार्किंगची सुविधा आहे, कॉलेज जवळ आहे आणि असं असताना हे हॉटेल खऱ्या अर्थाने खूप चांगलं चाललं पाहिजे आणि चालणार आहे. या हॉटेलची उत्तरोत्तर प्रगती याच्यासारख्याच अजून दोन हॉटेल, चार हॉटेल, दहा हॉटेल हो, हेच मी छोटूला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कॉलेज रोड परिसर हा जो परिसर निवडलेला आहे हॉटेलसाठी, या परिसरात कॉलेज प्रामुख्याने कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अभ्यासात कंटाळा आला असल्यास इथं नाश्ता पाण्याची व्यवस्था आहे आणि इथं विरुंगळा म्हणून एकदम प्रशस्त हॉटेल इथं यांनी यांच्या प्रयत्नांनी केलेलं आहे. या हॉटेलला सर्व प्रकारच्या पार्ट्या वगैरे, बड्डे वगैरे संपूर्ण इथं आयोजन करण्यात हरकत नाही. आणि कॉलेज रोड परिसरात हा संपूर्ण एकमेव सिरीन यार्ड हे मोठ्या प्रमाणात प्रशस्त असं सर्व सुविधांनी युक्त हॉटेल आहे.
राजेंद्र पाटील यांनी कॅफेबद्दल अधिक माहिती दिली.
नाशिककरांचे जे खवय्ये आहे त्यांच्या चवीसाठी आम्ही सदैव असे तत्परतेने हजर राहतो. आता कॉलेज रोड येथील यंगस्टार या ग्रुपसाठी सिरीन यार्ड या कॅफेमध्ये आम्ही मॉकटेल, बर्गर, पिझ्झा, मॅक्सिमो सगळ्या पदार्थाचे नवीन नवीन जे काही पदार्थ आता येत आहेत ते चवीसाठी आमच्या कस्टमरांना देणार आहोत. नाशिक येथील कॉलेज रोड येथे नवीन उद्घाटन झालेल्या सिरीन यार्ड या कॅफेला सर्व नागरिकांनी व खवय्यांनी, कॉलेज स्टुडंट जे असतील सर्व, त्यांनी सर्वांनी येथे एकदा अवश्य भेट द्यावी ही विनंती.
कॅफेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी मान्यवर, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तर मग अस्सल जेवणाचा अस्सल स्वाद घेण्यासाठी कॉलेज रोड येथील सिरीन यार्ड या कॅफेला अवश्य भेट द्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.